नाही, अतिशय आनंदायी दिवस आहे, कारण की प्रत्येक पुणेकराचं स्वप्न आहे की मेट्रोचं जाळ शहरात पसरलंच पाहिजे आणि त्याच अनुषंगाने आज अजून एक टप्प्याचं उद्घाटन होत आहे आणि हे अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे. रुबी हॉलपासून रामवाडीपर्यंत खूप लोकांची मागणी पण होती की लवकर सुरू करावा याला, कारण की या एरियामध्ये खूप काही IT parks आहेत, अजून ITचे उद्योग आहेत आणि खूप काही लोक या भागात ट्रॅव्हल करतात. त्या लोकांना फार हे सुकर होईल आणि त्यांना खूप चांगला हे एक साधन तयार झालेलं आहे त्यांना पब्लिक ट्रान्सपोर्टचा. वनाज ते रामवाडी 37 मिनिटात हे मेट्रो ट्रेनचा प्रवास आहे आणि दर 7.5 मिनिटांनी ट्रेन आहे. आम्हाला असं अपेक्षा आहे की जवळपास 1 लाख लोक दररोज या ट्रेनचा फायदा घेतील आणि जे रस्त्यावर जे ताण आहे, जे ट्रॅफिकचं ताण आहे, ते कमी होईल निश्चितपणे या मेट्रोमुळे.